आजरा शहराची जीवनदायिनी ठरते आहे, आजरेकरांसाठी त्रासदायिनी. आजरा शहरासाठी नवीन पाईपलाईन मंजूर झाली, त्याचं काम सुरू होऊन अंतिम टप्प्यात आहे. पण या कामामध्ये नीटनेटकेपणा, दूरदृष्टिकोन कुठेही दिसत नाही. सर्वत्र उकरून ठेवलेले रस्ते, अर्धवट रखडलेली कामे, अनियोजित काम, मनमानी कारभार असं कामाचं स्वरूप सगळीकडे दिसत आहे. त्यात भरीतभर पाडण्यासाठी आजरा बाजार पेठ मेन रोडवरील पाईपलाईनसाठी खुदाई केली खरी, पण त्यात नियोजनबद्ध काही काम दिसत नाही आहे. ऐन पावसाळा तोंडावर असताना ही खोदाई केली गेली, पण पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचं काम मात्र अर्धवट ठेवलं आहे. सगळीकडेच मातीचे ढीग आणि काही ठिकाणी पडलेले खड्डे असे स्वरूप बाजारपेठेला आले. त्यात पडणारा पाऊस आणि त्यामुळे होणारा चिखल याला व्यापारी वर्ग आणि आजरेकर निराशेच्या भूमिकेत दिसत आहेत. तरी पाईपलाईन विभाग आणि नगरपंचायत यांना SBN मराठीकडून नम्रतेची विनंती की आपण लवकरात लवकर पावसाने जोर धरण्याआधी रोडवरील खोदकाम केलेला भाग व्यवस्थितरित्या पूर्णपणे त्याचं रिस्टोरेशन करून घेऊन त्यावर किमान खडीकरण करून घेऊन पावसाळ्यात व्यापारी वर्ग आणि लोकांना चिखलाचा त्रास होणार नाही. अन्यथा आपण त्यावर काही उपाययोजना केली नाही तर तोंडावर येऊन ठेपलेल्या बेंदूर, नागपंचमी, रक्षाबंधन, गणपती या सणांच्या मार्केट उलाढालीवर परिणाम होऊ शकतो, याचं गांभीर्य बाळगावं.
नमस्कार, मी आकाश शिंदे SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय म्हणजे आपल्या आजऱ्याची जी काय पाईपलाईनचं जे काम आहे त्या पाईपलाईनचं काम संपूर्णतः आजऱ्यामध्ये चालू आहे. या पाईपलाईनच्या कामासाठी संपूर्ण आजऱ्यातील रस्ते हे खोदकाम केले गेलेलं आहे, पण या कामाला एक विशिष्ट पद्धतीचा आराखडा नसल्यामुळं या पाईपलाईनच्या कामाचा सर्वच नागरिकांना जवळपास त्रास होतोय. आपण पाणी पाईपलाईन ही आपल्यासाठी जीवनदायिनी आहे, पण ही जीवनदायिनी ही आपल्यासाठी आता त्रासदायक ठरलेली आहे. कारण तसं पाहता जी काय पाईपलाईनचं जे काम आहे हे ज्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं एकतर टप्प्याटप्प्याने ते काम केलं गेलेलं नाही, सर्वत्र खुदाई करून सोडलेलं आहे. आणि आता ऐन पावसाळ्यात मेन बाजारपेठेमध्ये सुद्धा यांनी खोदकाम केलं आहे, पण हे खोदकाम केल्यानंतर त्याचं जे काय रिस्टोरेशन जे आहे ते रिस्टोरेशन प्रॉपर केलं नसल्यामुळं संपूर्ण बाजारपेठेला याचा त्रास होतोय. एकतर आजऱ्याची आपल्या माती जी आहे ती लाल आहे आणि मेन बाजारपेठेमध्ये उकरल्यामुळं झालंय असं की प्रत्येकाच्या दुकानामध्ये हा जो चिखल आहे हा जात आहे, ही का लाल मातीची जी धूळ आहे ती जात आहे. आता पाऊस पडल्यामुळं जो काही चिखल झाला आहे त्यामुळं सुद्धा संपूर्ण रस्त्यावरती चिखल पसरलेला आहे. त्यामुळे जे काही वाहनं आहेत ती स्लिप होण्याची शक्यता आहे, कोणतरी पडू शकतं किंवा एखादा अपघात होऊ शकतो. आणि मार्केट आहे, शेवटी मार्केटमध्ये जे काय अवजड गाड्या येतात त्या गाड्या ट्रान्सपोर्टेशनच्या, त्या ट्रान्सपोर्टेशनच्या गाड्या कुठेतरी अडकू शकतात किंवा त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतोय किंवा रस्ता हा अरुंद झाला आहे, एखादी गाडी जर आडवी लागली तर लोकांना ये जा करायला प्रॉब्लेम होतोय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय. तर या पाईपलाईन अधिकाऱ्यांना किंवा आपल्या पाईपलाईनचं जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत ते कॉन्ट्रॅक्टर यांना SBN मराठीच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय की ही ज्या मार्केटमधली जी काय पाईपलाईनसाठी तुम्ही जी काय खोदाई केली त्याचं जे रिस्टोरेशन आहे ते प्रॉपररित्या तुम्ही करावं. उगाच लोकांना याचा त्रास होऊ नये याची गांभीर्य थोडंफार बाळगावं. जे काही रिस्टोरेशन आहे, जे काय तुमच्या जे काही लिगली आहे त्या पद्धतीनं तुम्ही ते कंप्लीट करून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Ajara.